नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये गणेश चतुर्थी विशेष गणपती बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदक करणार आहोत. कोणत्याही सुवासिक तांदळाचा वापर न करता रेशनिंगच्याच तांदळाचा वापर करून मऊ लुसलुशीत पांढरे शुभ्र मोदक कसे करायचे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. अगदी नवशिके असतील, पहिल्यांदा मोदक करत असतील, बॅचलर्स असतील ते देखील अगदी सहज करू शकतात. उकड काढायची सर्वात सोपी पद्धत कोणती, कळ्या पाडता येत नसतील तर मोदक कसे करायचे, मोदक वाफवताना कोणती काळजी घ्यावी, या सर्व गोष्टी मी सविस्तरपणे सांगितलेल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. कढईमध्ये एक चमचा तूप घालून घेतलंय. तूप गरम झालं की पाऊण वाटी ओला नारळाचा चव घेतलाय. ओला नारळाचा चव आहे तो एक ते दोन मिनिटभर त्याचा ओलसरपणा निघून जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. अशा पद्धतीत परतून घेतल्यामुळे खोबऱ्याचा कच्चेपणा देखील निघून जातो आणि त्यामध्ये मॉइश्चर असतं, ज्यामुळे सारणाला पाणी सुटतं, ते जास्त दिवस टिकत नाही, ते निघून जाईल. खोबरं परतून घेतलं की त्यामधलं सर्व मॉइश्चर निघून जातं, मोदकाला पाणी सुटत नाही आणि मोदक दहा ते पंधरा दिवस सहज स्टोअर करता येतात. खोबरं हलकंसं परतून झालं की त्यामध्ये
पाऊण वाटीला थोडं कमी
गूळ घालून घ्यायचंय. गूळ सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचंय. सारण तयार करताना महत्त्वाची टिप, जेव्हा आपण गूळ घालतो त्यावेळेस गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची. गूळ वितळलं की मंद आचेवरती सारण तयार करून घ्यायचं. अशा पद्धतीत केल्यामुळे सारण लवकर तयार होतं. छोटा एक चमचा वेलची पावडर घालायची आहे आणि आवडीचा सुकामेवा घालून घ्यायचा आहे. सुकामेवा नाही घातला तरी चालेल. इथे आपलं सारण सुद्धा तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अजिबात त्यामध्ये ओलसरपणा नाहीये, किती मोकळं मोकळं सारण तयार झालेलं आहे. असं सारण केलं की मोदकाला पाणी देखील सुटत नाही आणि मोदक दहा ते पंधरा दिवस अगदी सहज स्टोअर करता येतात. सारण तयार झालं, गॅस बंद करून घ्यायचंय आणि उकड तयार करायला घ्यायची. त्यासाठी इथे मी रेशनिंगचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. रेशनिंगचा तांदूळ घेताना नवीनच तांदूळ घ्यायचा, जास्त जुना तांदूळ असतो तो घ्यायचा नाही. तांदूळ धुवून सुकवून अगदी बारीक दळून आणायचा. मोदकाची उकड करण्यासाठी अजिबात तांदळाचं पीठ जाड नसलं पाहिजे, अगदी बारीक तांदळाचं पीठच हवं आहे. तुम्ही आंबेमोहर किंवा सुवासिक तांदूळ असतो तो सुद्धा घेऊ शकता किंवा अर्धा किलो आंबेमोहर तांदूळ आणि अर्धा किलो रेशनिंगचा तांदूळ घेतला तरी चालेल. दीड कप इतके मी तांदळाचं पीठ इथे घेतलेलं आहे. आता त्याची उकळ काढायला घ्यायची. त्यासाठी एका टोपामध्ये
दोन ग्लास पाणी घालायचे. पाणी घातल्यानंतर एक उकळी येऊ द्यायची, त्यानंतरच पुढचे साहित्य घालून घ्यायचे आहेत.
मोदक अगदी पांढरे शुभ्र व्हावे यासाठी
चार चमचे दूध घालून घ्यायचे. उकड काढताना पाण्यात किंचित साखर घाला. मोदक खाताना पारी चवीला छान लागते. मी साखर घातली आहे पण ती क्लिप माझ्याकडून स्किप झाली आहे.
मोदकाचं पीठ मऊ व्हावं, त्याला छान शाईन यावी यासाठी फक्त एक चमचा तूप घालायचा आहे. तुम्ही स्किप केलं तरी चालेल.
यामध्ये अगदी एक चिमटीभर मीठ घालायचं आहे. गुळामध्ये सुद्धा थोडंसं मीठ असतं ते, त्यामुळे मीठ कमीच घालायचे. गोडाच्या पदार्थात मीठ घातलं की त्याची चव आणखी वाढते.
पलितेच्या उलट्या बाजूने मिक्स करून घ्यायचे.
दूध घातल्यामुळे मोदक पांढरे शुभ्र तर होतातच, त्याहूनही ते अगदी मऊ लुसलुशीत देखील होण्यास मदत होते. तुम्ही संपूर्ण पाणी किंवा संपूर्ण दुधाचा वापर सुद्धा करू शकता. याला एक उकळी येऊ द्यायचे. एक उकळी आली की त्यानंतर तांदळाचं पीठ घालून घ्यायचे. थोडं थोडं करून पीठ घालायचे आणि त्याच्या गुठळ्या मोडत जायचे. सर्व पीठ एकाच वेळेस घातलं तर गुठळ्या मोडण्यास आणखी वेळ लागतो, त्यामुळे थोडं थोडं करून पीठ घालून घ्यायचे. थोडं पीठ घालून आधी मी मिक्स करून घेतले आणि आता उरलेलं पीठ घालून सुद्धा मी मिक्स करून घेते. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आणि हे असंच दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. असंच झाकून ठेवलं की पीठ वाफेवरती आणखी छान फुलतं.
तसंच मोदक देखील मऊ लुसलुशीत होतातच आणि आणि मोदकाची पारीसुद्धा चिरली जात नाही.
पाच ते दहा मिनिटं झाले की उकड एका ताटामध्ये काढून घ्यायचे आणि गरम गरम असतानाच ते मळून घ्यायचे. घरात एखादी वाटी, पेला किंवा ग्लास असेल त्याने पीठ मळून घ्यायचं, जेणेकरून हाताला देखील चटके लागणार नाही. गरम गरम असताना मळलं की पारी करताना मोदकाच्या कडांना चिरा जात नाही, पीठ लवकर मळलं जातं.
अशा पद्धतीमध्ये मोदकाचं पीठ तयार केलं की मोदक भरपूर दिवस मऊ लुसलुशीत राहतात, अजिबात ते कडक होत नाहीत. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून subscribe केलं नसेल तर लगेचच चॅनलला subscribe करा आणि बेल आयकन देखील नक्की क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. पीठ मळून तयार झालेलं आहे, याचे तुम्ही मोदक करू शकता किंवा मी तुम्हाला आणखी एक ट्रिक दाखवते जेणेकरून भरपूर दिवस मोदक अगदी मऊ राहतात.
पीठ हलकंसं थंड झालं की हाताने व्यवस्थित मळून घ्यायचे. मी सांगितलेल्या टिप्स लक्षात ठेवून जर तुम्ही मोदक केला तर अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही मोदक करत असाल तरी सुद्धा अगदी सहजपणे तुम्हाला मोदक करता येतील.
त्यासाठी पिठाचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे गोळे घालून घ्यायचे. मिक्सर एक ते दोन वेळाच फिरवून घ्यायचे. अशा पद्धतीत फिरवल्यामुळे ज्या गुठळ्या असतील त्या देखील सहज मोडल्या जातात आणि पीठ अगदी मऊ तयार होतं. सर्व पीठ मिक्सरला फिरवून घेतले, ते एका परातीमध्ये पुन्हा काढून घ्यायचे आणि पुन्हा एक ते दोन मिनिटभर ते मळून घ्यायचे. अशा पद्धतीमध्ये पीठ मळून घेतलं की अगदी मऊसूद पीठ तयार होतं आणि मोदकसुद्धा भरपूर दिवस मऊसूद राहतात.
इथे माझं पीठ मळून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अजिबात बोटाला चिकटत देखील नाही आहे. पिठाचा एक गोळा काढून घ्यायचा आणि त्याची पारी करायला घ्यायची आहे. पारी करण्याआधी बोटाला मी तूप लावून घेते. तुम्ही तुपाच्या ऐवजी तेल किंवा सुकं पीठ सुद्धा लावू शकता. अशा पद्धतीत पारी अजिबात बोटाला चिकटत नाही, सहज मोदक करता येतो. तुम्हाला मी मोदक करून दाखवते.
आतल्या बाजूला दोन्ही अंगठे ठेवायची आणि उरलेली बोटं बाहेरच्या बाजूने ठेवायची आणि गोल गोल फिरवत पारी करून घ्यायची. जे नवशिके असतील, बॅचलर असतील, पहिल्यांदाच करत असतील ते सुद्धा अगदी सहज पद्धतीने मोदक करू शकतात. अशा सर्वात सोप्या पद्धतीमध्ये मी मोदक करून दाखवलेले आहेत. उकड काढण्याची सुद्धा जास्त मेहनत नाहीये आणि पारी सुद्धा तुम्ही अगदी सहज अशा पद्धतीमध्ये करू शकता. पारी जास्त जाड किंवा पातळ नसली पाहिजे. जास्त जाड पारी असली की खाताना पीठ पीठ लागतं आणि जर जास्त पातळ असली तर मोदक सहज फाटण्याची शक्यता असते. इथे तुम्ही बघू शकता किती सुबक अशी पारी तयार झालेली आहे. आता या पारीला कळ्या पाडून घ्यायच्यात. एका बोटाने बाहेर पुश करायचे आणि दोन बोटाने कळी पाडून घ्यायची. व्हिडिओ अजिबात फास्ट न करता मी तुम्हाला कळ्या पाडायला दाखवत आहे. अगदी सहज पद्धतीमध्ये अकरा कळीचा किंवा एकवीस कळीचा मोदक तुम्ही करू शकता. जर तुम्ही पहिल्यांदा करत असाल तर थोड्या लांब लांबच कळ्या पाडून घ्या. जसे तुम्ही मोदक करत जाल तसे तुमचे मोदक आणखी सुंदर होत जातील. तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर कळ्या पाडलेल्या आहेत. आता यामध्ये सारण भरून घ्यायचे. भरपूर सारं सारण भरून घ्यायचे. दोन चमचे एवढं सारण मी भरून घेतलेलं आहे. तुम्हाला वाटेल की सारण जास्त असलं की मोदक बंद कसा करायचा. सारण जास्त असलं तरी सुद्धा तुम्ही कसा मोदक सहजपणे बंद करू शकता हे मी तुम्हाला दाखवते. मोदक बंद करताना सर्व कळ्या एकत्र घेत जायच्या आणि सारण वरती येत जातं तसं तसं ते बोटाने खाली करत जायचं, जेणेकरून सहज पद्धतीमध्ये तुम्ही मोदक बंद देखील करू शकता. कळ्या सुद्धा मिटत नाही आणि मोदक सुद्धा अगदी सुबक सुंदर असा तयार होतो. मोदकाचं नाक अगदी टोकेरी करून घ्यायचं आणि तयार झाला आपला सुंदर सुबक पांढरा शुभ्र मोदक. कळ्या अगदी थोड्याशा चपट्या झालेल्या वाटत असतील तर त्या बोटाने अशा पद्धतीमध्ये सरळ करून घ्यायच्या. तुम्हाला जर उकड न काढता मोदक करायचे असतील तर त्या व्हिडिओची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते तुम्ही नक्की बघा. उकड न काढता केलेले आहे ते मोदक, पण कोणाला खायला दिलात तर कळणार सुद्धा नाही की त्या मोदकांना उकड काढली नाही आहे. अगदी चवीला अप्रतिम लागतात. दिसण्यात सुद्धा पांढरे शुभ्र आणि मऊ लुसलुशीत असे मोदक तयार होतात. जर तुम्हाला मोदकाला कळ्या पाडता येत नसतील तर तुम्ही मोदकाला कळ्या न पाडता साच्याचा वापर न करता सुद्धा सुबक सुंदर मोदक कसा करू शकता हे मी तुम्हाला दाखवते. आधीप्रमाणेच पारी तयार करून घ्यायची. पारी सुद्धा तुम्ही बघू शकता अजिबात तिला चीर गेलेली नाही आहे. पारीमध्ये भरपूर सारं सारण भरून घ्यायचं आणि त्यानंतर मोदक बंद करून घ्यायचा. कळ्या पाडून मोदक बंद करायची गरज नाहीये, असंच सहजपणे तुम्ही मोदक बंद करून घेऊ शकता. मोदक बंद करून घेतला की ज्या कळ्या पडलेल्या असतील त्या सर्व मिटवून घ्यायचा. मोदकाचा नाक असतो तो छान टोकेरी असा तयार करून घ्यायचा. मोदक हाताने सरळ करून घ्यायचा. जर तुम्हाला पारी करता येत नसेल तर लाटणीच्या सहाय्याने पारी लाटून घ्यायची आणि त्यानंतर अशा पद्धतीमध्ये मोदक करून घ्यायचा. जास्तीचं पीठ असेल ते काढून टाकायचं आणि त्यानंतर मोदकाला कळ्या पाडायला घ्यायच्या. त्यासाठी पोहे खाण्याचा चमचा असतो त्याच्या मागच्या बाजूने अलगद हाताने कळ्या पाडून घ्यायच्या आहेत.
जास्त जोर देऊन करायचं नाहीये, नाहीतर मोदक फाटू शकतो.
तुम्ही जर रेशनिंगच्या तांदळाचे किंवा बासमती तांदळाचे मोदक करणार असाल तर त्यामध्ये एक चमचा साबुदाणा घाला, जेणेकरून पिठाला चिकटपणा येईल आणि मोदकाची पारी करताना ती चिरली जाणार नाही.
अशा पद्धतीमध्ये चमच्याच्या सहाय्याने तुम्ही अकरा कळीचा किंवा एकवीस कळीचा मोदक सुद्धा सहज करू शकता. कोणाला कळणार देखील नाही की साच्याचा वापर न करता हा मोदक केलेला आहे. हाताच्या सहाय्याने मोदकाला आकार देऊन घ्यायचा आहे. सुबक सुंदर असे मोदक तयार झालेले आहेत. अशाच पद्धतीमध्ये उरलेले मोदक सुद्धा करून घ्यायचे आहेत.
जर तुम्हाला पारी देखील करता येत नसेल तर त्यासाठी सुद्धा एक सोपी पद्धत दाखवलेली आहे. पोलपाटाला आणि लाटणीला तेल किंवा तूप लावून घ्यायचं किंवा सुकं पीठ लावलं तरी चालेल. त्यानंतर पिठाचा गोळा घ्यायचा आणि तो गोल असा छान लाटून घ्यायचा. व्यवस्थित गोल पारी जर तुम्हाला लाटता येत नसेल तर वाटीने किंवा एका झाकणाने तुम्ही गोल करून घ्या. इथे पारी तयार झालेली आहे. आधीप्रमाणेच यामध्ये सारण भरून घ्यायचं आणि त्यानंतर कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. कळ्या जरी हाताने जमत नसतील तर दाखवल्याप्रमाणे चमच्याच्या सहाय्याने तुम्ही कळ्या पाडून घेऊ शकता.
बऱ्याचदा असं होतं की पहिल्यांदा मोदक करतो तर उकड करायची भीती वाटते, ते व्यवस्थित होईल की नाही, मोदकाला कळा पाडता येतील की नाही, या सर्व गोष्टींची काळजी घ्यावी लागते.
अगदी सहज पद्धतीने तुम्ही पहिल्यांदा जरी मोदक करत असाल तरी सुद्धा बॅचलर्स असतील किंवा नवशिके असतील ते सुद्धा मोदक करू शकतील.
उर्वरित मोदक करून तयार झालेले आहेत. सर्व मोदक दिसायला सुंदर सुरेख दिसत आहेत. उकड व्यवस्थित तयार झाली की मोदक देखील अगदी सहजपणे तयार करता येतात. एका टोपामध्ये दीड ग्लास पाणी घेतले. पाण्याला उकळी आली की त्यावरती एक चाळणी ठेवायची. चाळणीमध्ये केळीचं पान ठेवून घ्यायचे. तुमच्याकडे जर केळीचं पान नसेल तर त्याऐवजी तुम्ही एखादं सुती कापड सुद्धा ओलं करून ते ठेवू शकता किंवा हळदीचं पान सुद्धा वापरू शकता. तेही नसेल तर चाळणीला तुपाचा हात लावून घ्यायचा, जेणेकरून मोदक चाळणीला चिकटणार नाहीत.
इथे मी सुती कापड घेतलेला आहे. जर तुम्ही कापड ओलं करून नसेल घेतलं तर एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि मोदक हे पाण्याला फक्त टच करून घ्यायचं. संपूर्ण मोदक पाण्यामध्ये बुडवायचा नाही. अशा पद्धतीत केल्यामुळे मोदक कपड्याला चिकटत देखील नाही.
मोदक वाफवताना ही टीप लक्षात ठेवा. मोदक वाफवत असताना ते फक्त दहा मिनिटंच वाफवून घ्या. त्यापेक्षा जास्त वेळ मोदक कधीच वाफवून घेऊ नका, नाहीतर ते जास्त वाफवले जातात आणि जास्त वाफवल्या गेल्यामुळे त्यांच्यामधला रस बाहेर येऊ शकतो. त्यावरती एक ताट ठेवून घ्यायचे आणि दहा मिनिटं मोदक वाफवून घ्यायचे. दहा मिनिटं झाली की झाकण काढून घ्यायचे. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट मोदक वाफवले गेलेले आहेत. सर्व मोदक इथे तयार झालेले आहेत. केसरच्या काड्या लावल्यामुळे सुबक सुंदर असा केसरी रंग सुद्धा आलेला आहे. रेशनिंगच्या तांदळापासून मऊ लुसलुशीत पांढरे शुभ्र मोदक मी तुम्हाला करून दाखवलेले आहेत. एक मोदक मी तुम्हाला तोडून दाखवते. मोदक तोडतानाच तुम्हाला समजत असेल, अगदी मऊ लुसलुशीत मोदक तयार झालेला आहे. सारण सुद्धा भरपूर दिसत आहे. किती सुंदर असा मोदक तयार झालाय.
या गणेशोत्सवाला गणपती बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदक तुम्ही नक्की करा. वंशिके असतील, पहिल्यांदा करत असतील, बॅचलर असतील ते सुद्धा अगदी सहज करू शकतील. अशा सोप्यात सोप्या पद्धतीमध्ये मी मोदक करून दाखवलेले आहेत. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे येणारे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.